मालगाव जिल्हा परिषद मतदारसंघात भारतीय जनता पक्षाच्या प्रचाराला वेग आला असून या पार्श्वभूमीवर मालगाव जिल्हा परिषद गटाच्या उमेदवार दीपाली कांबळे आणि गुंडेवाडी पंचायत समिती गणाच्या उमेदवार नीलम मयूर नाईकवाडे यांच्या प्रचाराचा शुभारंभ गुंडेवाडी येथील मारुती मंदिरात उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाला आमदार सुरेश भाऊ खाडे यांच्या सुविद्य पत्नी सुमनताई खाडे यांची प्रमुख उपस्थिती लाभली. यावेळी बोलताना सुमनताई खाडे यांनी मिरज तालुक्यात आमदार सुरेश भाऊ खाडे यांच्या माध्यमातून हनुमान मंदिराच्या पहिल्या विकास कामाची सुरुवात झाल्याची आठवण गावकऱ्यांना करून दिली. गुंडेवाडीतील हनुमंतरायाचा आणि येथील जनतेचा आशीर्वाद भारतीय जनता पक्षाच्या पाठीशी नक्कीच राहील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी बोलताना मयूर नाईकवडे म्हणाले की काकासाहेब अण्णा धामणे, अरुण राजमाने यांचे मतदारसंघात काम करत असताना मोलाचे मार्गदर्शन लागते. कोट्यवधींची विकासकामे मतदारसंघात झाली आहेत, त्यामुळे जनतेने न्याय द्यावा. कार्यक्रमात आनंदा गडदे यांनी उपस्थित महिलांना केंद्र व राज्य शासनाच्या माध्यमातून राबविण्यात येत असलेल्या भाजपच्या विविध योजनांची माहिती दिली. भाजपच्या माध्यमातून गुंडेवाडी व मालगाव परिसरात मोठ्या प्रमाणावर विकासकामे झाल्याचे सांगत आगामी काळातही विकासाची घौडदौड कायम ठेवण्यासाठी भाजपच्या उमेदवारांना विजयी करण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला. यावेळी उपस्थित नागरिकांनीही भाजपने केलेल्या विकास कामांवर विश्वास व्यक्त करत दीपाली कांबळे आणि नीलम नाईकवाडे यांना विजयी करण्याचे आश्वासन सुमनताई खाडे यांना दिले. या प्रचार शुभारंभ कार्यक्रमाला मालगाव, गुंडेवाडीसह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज प्रचाराचा शुभारंभ या ठिकाणी आमचे नेते आदरणीय आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या पवित्र पत्नी सुमनताई खाडे यांच्या शुभ हस्ते, तसेच सरपंच रेखाताई गडदे, तसेच आमचे मार्गदर्शक नेते आनंदराव गडदे, जनार्दन मोठे सरकार गुंडेवाडी गावातील आजपर्यंत जो विकास केला आहे ते सुरेशभाऊ खाडे यांच्या माध्यमातून झालेला आहे. इथून पुढे आमच्या उमेदवारांना, जिल्हा परिषद उमेदवार आहेत सौ दीपालीताई कांबळे जमखंडे, तसेच पंचायत समिती गणाच्या उमेदवार आहेत सौ नीलम मयूर नाईकवाडे, त्यांना तुम्ही आपण सर्व मतदार बंधू भगिनींनी मोठा असा पाठिंबा दिला आतापर्यंत, इथून पुढे कालावधीमध्ये द्यावा, मतदानरूपी आशीर्वाद द्यावा. या निमित्ताने मी हनुमानचरणी नतमस्तक होऊन सर्वांना या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल धन्यवाद देतो.